हॅलो फ्रेंड्स, आज आपण र ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहून घेतला. आर ए र. र ला काना रा. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि काना म्हणजे आ, आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतला. आर ए रा किंवा आर डबल ए रा. रला पहिली वेलांटी री. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई, पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे आय लिहून घेतला. आर आय री. रला दुसरी वेलांटी री. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई, दुसऱ्या ईला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे डबल ई लिहून घेतला. आर डबल ई री. रला पहिला उकार रू. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. पहिला उकार म्हणजे पहिला उ, पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे यू लिहून घेतला. आर यू रू. रला दुसरा उकार रू. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ, दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे डबल ओ लिहून घेतला. आर डबल ओ रू. रवर एक मात्रा रे. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि एक मात्रा म्हणजे ए, एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ई लिहून घेतला. आर ई रे. रवर दोन मात्रा रई. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि दोन मात्रा म्हणजे ऐ, ऐला इंग्लिशमध्ये ए आय असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ए आय लिहून घेतलं. आर ए आय रई. रला एक काना एक मात्रा रो. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि एक काना एक मात्रा म्हणजे ओ, म्हणून आपण आरच्या पुढे ओ लिहून घेतला. आर ओ रो. रला एक काना दोन मात्रा रौ. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि एक काना दोन मात्रा म्हणजे औ, औला इंग्लिशमध्ये ए यू असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ए यू लिहून घेतलं. आर ए यू रौ. रवर अनुस्वार रम किंवा रन. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतलं. अनुस्वार म्हणजे अम किंवा अन.
अनुस्वारला इंग्लिशमध्ये ए एम अम किंवा ए एन अन असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे एकदा ए एम अम आणि एकदा ए एन अन लिहून घेतलं. आर ए एम रम किंवा आर ए एन रन. र पुढे विसर्ग रह किंवा रहा. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतलं. आणि विसर्ग म्हणजे ए एच अह किंवा ए एच ए अहा, म्हणून आपण आरच्या पुढे एकदा ए एच अह आणि एकदा ए एच ए अहा लिहून घेतलं. आर ए एच रह किंवा आर ए एच ए रहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण र ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.